नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल आवक शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मौदा कापूस लोकल आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा कापूस A K H four long staple आवक पाचशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक नऊशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक तेराशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल आवक बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक तीनशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे साठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक दोन हजार पाचशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा मंडेली कापूस लोकल आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कंबाडा कापूस लोकल आवक नऊशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. अकाडा बाळापूर कापूस लोकल आवक त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल कापूस लोकल आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक आठ हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक पाच हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. नरखेड कापूस नंबर वन आवक तीनशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भिवापूर वरलक्ष्मी कापूस मध्यम स्टेपल आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे दहा रुपये क्विंटल. तर हे होते चौदा मार्च दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.